पिनाकेश्वर महादेवाचे दर्शन घेऊन घराकडे परतणाऱ्या भाविकांचे ट्रॅक्टर दरीत कोसळल्याने चार जण गंभीर तर अकरा किरकोळ जखमी झाल्याची घटना नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील पिनाकेश्वर महादेव परिसरातील घाटात घडली असून ग्रामस्थ व भाविकांनी अपघातातील जखमींना दरीतून बाहेर काढून उपचारासाठी बोलठाण येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. श्रावण महिना सुरू असल्याने सतरा ऑगस्ट रोजी नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील पिनाकेश्वर महादेव मंदिर मोठा महादेव येथे दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होती. कन्नड तालुक्यातील खामगाव येथील भाविक पिनाकेश्वर येथील महादेवाचे दर्शन घेऊन ट्रॅक्टरने घराकडे परतत असताना घाटातील अर्धा रस्ता ओलांडल्यानंतर घाटात अचानक ट्रॅक्टर दरीत कोसळले. यामध्ये बारा ते पंधरा महिला व काही पुरुष व छोटे बालक गंभीर जखमी झाले. हा अपघात दुपारी पावणे पाच वाजेच्या दरम्यान घडला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस हवालदार भास्कर बस्ते, पोलीस शिपाई परमेश्वर श्रीखंडे, होमगार्ड ऋषिकेश पठाडे व गणेश इप्पर यांनी मदतकार्य केले. तर घटनास्थळी डॉक्टर सदाशिव पाटील, अंधानेरचे सरपंच अशोक दापके, उदय सोनवणे, प्रकाश काचोळे, ओम लंबे, काकासाहेब जिमग, गणेश शिंदे यांच्यासह आडगाव येथील ग्रामस्थांनी मदतीला धाव घेतली. ॲम्ब्युलन्स येण्यास उशीर लागत असल्याने मदत करणाऱ्या लोकांनी खाजगी वाहनाने बोलठाण येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात जखमींना उपचारासाठी दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार करून काहींना अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार संजना जाधव यांनी आरोग्य विभागास निर्देश देत घटनास्थळी ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली. या अपघातात कोण कोण जखमी आहे यांची नावे तरी सध्या उपलब्ध होऊ शकलेली नाहीयेत.